नमस्कार मंडळी, सध्या गाजराचं सीझन आहे. गाजर भरपूर प्रमाणात बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर आपण गाजराची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही चटणी झटकीपट होणारी आहे आणि एकदम स्वादिष्ट लागते. सगळ्यात आधी आपण गाजर स्वच्छ धुवून त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि आपण खलबत्त्यामध्ये असे ह्याचं बारीक ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही याला मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण याला खलबत्त्यामध्ये आपण जे जेव्हा कुटतो तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते. आता त्याला थोडंसं बारीक केल्यानंतर यामध्ये लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडा भरडा कूट केलेला आहे ते घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका. इथे चवीनुसार मीठ घालून ह्याला आपण चमच्याने थोडंसं मिक्स करून पुन्हा ह्याला ठेचून घ्यायचं आणि ह्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. जेवणाची रंगत खरं तर चटणी लोणचे याच्यामुळे वाढते. जेवताना तोंडी लावण्यासाठी ताटात चटणी हवीच. आपल्या भारतात विविध प्रकारच्या चटण्या मिळतात. विविध भागात त्यांच्या शैलीनुसार चटणी करण्यात येते. महाराष्ट्रात गाजराची चटणी देखील आवडीने खाल्ली जाते. गाजराचा वापर आपण हलवा व भाज्यांमध्ये करतो, पण गाजराची चटणी देखील चवीला उत्कृष्ट आणि स्वादिष्ट लागते. गाजरामध्ये बीटा कॅरोटीनचं प्रमाण अधिक असतं. डोळ्यांसह रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गाजर खायला हवेच. काहींना गाजर खायला आवडते तर काही जणांना आवडत नाही. आपण त्यांना गाजराची चटणी बनवून देऊ शकता. कमी साहित्यात कमी वेळात ही रेसिपी झटपट तयार होते. तर अशी ही चटणी खाण्यासाठी तयार आहे.